नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बाजार समिती जुन्नर नारिंगा अवघ बावीस क्विंटल कमीत कमी एक हजार सरसंद्र अठराशे जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये क्विंटल बाजार समिती बारामती अवक सहाशे त्रेसष्ट क्विंटल कमीत कमी आठशे एसर ईश्वरसंद्राय दोन हजार जास्तीत ज्या पंचवीसशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक सात क्विंटल कमीत कमी पंधराशे ईसवर बावीसशे पन्नास जास्तीत ज्या तीन हजार रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक अठ्याहत्तर क्विंटल कमीत कमी सव्वीसशे इश्वरसंद्र अठ्ठावीसशे जास्तीत ज्या एकतीसशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे मोशी अवक चारशे त्रेसष्ट क्विंटल कमीत कमी आठशे ईश्वरसंद्रा चौदाशे जास्तीत ज्या दर दोन हजार रुपये क्विंटल बाजार समिती दौंड खेडगाव अवक अडतीसशे एकोणसत्तर क्विंटल कमीत के कमी पाचशे इसरसंद्राय बावीसशे जास्तीत ज्या दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक चौदा हजार सातशे एकोणावीस क्विंटल कमीत के कमी चौदाशे येसरसंद्राय दोन हजार जास्तीत ज्या दर सव्वीसशे रुपये क्विंटल नवीन आले माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील